एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत सीएम म्हणजेच कॉमन मॅन ही व्याख्या प्रत्यक्षात उतरवली आणि काल आपली भूमिका जाहीर करताना आपणच बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे सच्चे आणि कडवट वारसदार असल्याचं सिद्ध केलं, असं शिवसेना नेते उदय सामंत यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजपा शिवसेना महायुती बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केली होती. ही युती टिकली पाहिजे हे बाळासाहेबांचं स्वप्न शिंदे पूर्ण करतायत. सत्तेसाठी अनैसर्गिक युती करण्याच्या शिवसेना उबाठाच्या निर्णयापेक्षा हे वेगळं पाऊल आहे आणि याचा आम्हा सर्व खऱ्या शिवसैनिकांना अभिमान आहे, असं उदय सामंत म्हणाले. भाजपानं विशेषतः नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी दिलेल्या पाठिंब्याची जाण ठेवून ती शिंदे यांनी काल राज्याच्या जनतेपुढे भूमिका मांडली आणि म्हणूनच भाजपाला पूर्ण पाठिंबा देत त्यांनी आपल्या मनाचा सुसंस्कृतपणा दाखवला. भाजपानंही या भूमिकेचं स्वागत करत एकनाथ शिंदे यांच्या अडीच वर्षातल्या कारकिर्दीचं कौतुक केलं. यातूनच महायुती भक्कम असल्याचं सिद्ध होतं, असं सामंत म्हणाले. ज्या महाविकास आघाडीला स्वतःचा विरोधी पक्षनेता बनवण्या इतकंही मतदान जनतेनं केलं नाही, त्यांनी स्वतःच्या पक्षांकडे बघण्याची गरज आहे. त्यांनी आता एकनाथ शिंदेंवर बोलणं बंद करावं, अशी टीका सामंत यांनी केली. बॅलेट पेपरवर मतदान घेणं योग्य नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केल्याचं सांगत विरोधकांचा ईव्हीएमवरील आरोपही सामंत यांनी खोडून काढला.
मेरे ख्याल से दो दिन पहले कोई सुप्रीम कोर्ट में गए थे, बराबर है ना? सुप्रीम हाँ सुप्रीम कोर्ट में गए थे और सुप्रीम कोर्ट ने डायरेक्टली बोला है कि ई वी एम कैंसिल करके बैलेट लेना ये उचित नहीं है, क्योंकि जब आपके तरफ से रिजल्ट लगता है तो ई वी एम अच्छा है और आपकी तरफ से ई वी एम रिजल्ट नहीं लगता तो ई वी एम गलत है। ये मैंने नहीं बोला है, ये सुप्रीम कोर्ट ने मेरे ख्याल से बोला है। तो अभी सुप्रीम कोर्ट का निकाल होने के बाद भी अगर अपने कार्यकर्ताओं को मॉरल देने के लिए ऐसा कोई आंदोलन हो रहा है तो उनको हमारी शुभेच्छा है।